नमस्कार. आज आपण भगवान शिवांच्या काही अ, खूप रंजक पण तितक्याच गूढ पेलूंचा मागोवा घेणार आहोत.
नमस्कार.
म्हणजे त्यांची उत्पत्ती, ती स्वतःच एक रहस्य आहे. मग त्यांची प्रतीकं, गळ्यातला साप, डोक्यावरचा चंद्र, हे सगळं खूप काही सांगतं.
अगदी.
आणि अर्थातच कैलास पर्वत, ज्याचं रहस्य आजही म्हणजे आजही कायम आहे.
बरोबर.
आपल्याकडे असलेल्या काही स्रोतांच्या आधारे आपण यावर जरा सखोल चर्चा करूया. बघूया काय काय मुद्दे समोर येत आहेत.
नक्कीच. भगवान शिव म्हणजे आपल्याला माहिती त्रिदेवापैकी एक. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. त्यांना संहारक म्हणून जास्त ओळखलं जातं, पण खरं तर ते निर्मिती आणि पालनाचेही आधारस्तंभ आहेत.
हो.
त्यांची पूजा अनादी आणि अनंत म्हणून होते, म्हणजे ज्याला सुरुवात नाही आणि अंतही नाही. तर आजच्या चर्चेतून आपण त्यांच्या उत्पत्तीच्या ज्या वेगवेगळ्या कथा आहेत त्यामागचा अर्थ आणि प्रतीकांचं महत्त्व समजून घेऊया.
छान. मग सुरुवात उत्पत्तीच्या रहस्यापासूनच करूया का? सगळ्यात मोठा प्रश्न, शिवांचा जन्म झाला की ते प्रकट झाले?
हाच तर महत्त्वाचा मुद्दा आहे.
शिवपुराण त्यांना स्वयंभू म्हणतं, म्हणजे स्वतःहून अस्तित्वात आलेले.
हो, स्वयंभू. पण मग गंमत बघा, विष्णू पुराणात एक वेगळी कथा आहे.
अच्छा, कोणती?
तिथे असं म्हटलंय की विष्णूच्या तेजातून, म्हणजे कपाळावरचा तेजातून शिव प्रगट झाले.
अरे, आणि शिवपुराणात पण विष्णूच्या जन्माबद्दल वेगळी कथा आहे असं ऐकलंय.
अगदी. तिथे विष्णू शिवांच्या गुडघ्याच्या मळापासून जन्मल्याचा उल्लेख आहे. तर हे जे विरोधाभास आहेत ना पुराणांमध्ये किंवा फरक आहेत, ते मुद्दाम असू शकतात असं वाटतं.
म्हणजे?
म्हणजे ह्या कथा शब्दशः जन्माबद्दल नसून शिवांचं जे सर्वश्रेष्ठ आणि शाश्वत स्वरूप आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत असं मला वाटतं. ते कोणत्याही मानवी कल्पनेतील जन्माच्या पलीकडचे आहेत हेच यातून सुचवायचं असावं कदाचित.
हम्म, म्हणजे त्यांच्या अस्तित्वाचं वेगळंपण किंवा अद्वितीयत्व यातून दिसतं.
बरोबर.
ती एक कथा आहे ना, जिथे ब्रह्मा आणि विष्णूंमध्ये श्रेष्ठ कोण यावरून वाद झाला होता.
हो हो, ती खूप प्रसिद्ध कथा आहे.
तेव्हा एक प्रचंड मोठा असा तेजस्वी स्तंभ प्रकट झाला होता म्हणे.
अगदी. ती कथा स्वयंभू संकल्पनेला जास्त पुष्टी देते, कारण त्या विशाल प्रकाशस्तंभाचा आदी आणि अंत, म्हणजे सुरुवात आणि शेवट, ब्रह्मा आणि विष्णू दोघांनाही सापडला नाही. आणि तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांचं सर्वोच्चत्व दोघांनी मान्य केलं.
अच्छा.
म्हणून उत्पत्तीच्या या कथा जन्मापेक्षा शिवांच्या चिरंतन अस्तित्वावर आणि त्यांच्या मूळ तत्वावर जास्त भर देतात.
एक खूपच इंटरेस्टिंग आहे खरंच. आता त्यांच्या प्रतीकांकडे वळूया. गळ्यात नेहमी वासुकी नाग असतं त्यांच्या.
हो, वासुकी.
त्यामागची नेमकी कथा काय आहे आणि त्याचा अर्थ काय?
वासुकी नागाबद्दल असं म्हणतात की त्याची शिवभक्ती प्रचंड होती.
हम्म.
आणि समुद्रमंथनाची कथा तर आपल्याला माहितीच.
हो, माहितीये.
त्यावेळी मंदार पर्वताला रवी म्हणून घुसळण्यासाठी वापरलं तेव्हा वासुकीने स्वतःला दोरी म्हणून अर्पण केलं.
आणि शिवाने जेव्हा ते हलाहल विष प्यायलं तेव्हा वासुकीची ती निष्ठा आणि त्याग पाहून शिवाने त्याला आपल्या गळ्यात स्थान दिलं असं म्हणतात.
बापरे.
हे प्रतीक फक्त शिवाचं सामर्थ्य नाही दाखवत, तर जे भीतीदायक किंवा नकारात्मक घटक वाटतात ना, त्यांच्यावरही नियंत्रण मिळवता येतं हे दर्शवतं.
हो.
एक प्रकारे हे आंतरिक नियंत्रणाचं प्रतीक आहे.
वा. आणि डोक्यावर चंद्र असतो, त्याचं काय महत्व?
चंद्राची कथा पण रंजक आहे. ती दक्ष प्रजापतीच्या शापाशी जोडलेली आहे.
अच्छा, दक्षाचा शाप.
हो, दक्षाला अनेक मुली होत्या, सगळ्या चंद्राला दिलेल्या होत्या, पण चंद्र फक्त रोहिणीवर जास्त प्रेम करायचा.
हम्म.
त्यामुळे दक्षाने रागावून चंद्राला क्षीण होत जाण्याचा म्हणजे नष्ट होण्याचा शाप दिला. मग चंद्राने शिवाची आराधना केली आणि शिवाने त्याला पूर्णपणे नष्ट होण्यापासून वाचवलं, त्याला आपल्या मस्तकावर धारण केलं.
म्हणून तो चंद्र तिथे दिसतो.
अगदी. आणि हा चंद्र कलेकलेने वाढतो आणि कमी होतो हे शिवाचं काळाच्या चक्रावरचं नियंत्रण दाखवतं. म्हणजे काळ सुद्धा शिवाच्या अधीन आहे. ते मृत्यू आणि पुनर्जन्माच्या पलीकडचे आहेत याचंही ते प्रतीक मानलं जातं.
खरंच की प्रत्येक प्रतीकामागे किती खोल अर्थ आहे. आता जरा सर्वात गूढ भागाकडे जाऊयात, कैलास पर्वत.
कैलास, शिवांचं निवासस्थान.
हो, म्हणजे आज इतकं तंत्रज्ञान आहे, पण तरीही कैलास पर्वतावर कोणी यशस्वी चढाई का करू शकलेलं नाही, हे एक मोठं कोड आहे अजूनही.
नक्कीच. कैलास आणि मानसरोवर परिसरात अनेक गूढ अनुभव लोकांना आलेले आहेत असं नोंदवलं गेलंय.
जसं की?
जसं की डमरूचा आवाज ऐकू येणं किंवा ओम सारखा ध्वनी सतत ऐकू येणं.
हो, ऐकलं याबद्दल.
आता याची वैज्ञानिक स्पष्टीकरणं पण दिली जातात बरं का. म्हणजे बर्फ वितळण्यामुळे होणारे आवाज असू शकतात किंवा तिथली भौगोलिक रचना अशी असेल.
हम्म.
पण अनेकांसाठी हा अनुभव श्रद्धेचा आणि तिथे काहीतरी दैवी शक्ती असल्याचा पुरावा आहे.
तिथे रात्री सात वेगवेगळ्या रंगांचे दिवे दिसतात असेही काही जण म्हणतात.
हो, त्याचं एक कारक आरणी सांगितलं जातं की त्या भागात एक विशिष्ट प्रकारचं काय म्हणतात त्याला चुंबकीय क्षेत्र म्हणजे मॅग्नेटिक फील्ड असू शकतं.
अच्छा, मॅग्नेटिक फील्ड.
हो, इथेच तर विज्ञान आणि श्रद्धा यांच्यातली सीमारेषा जरा पुसट होते.
बरोबर.
म्हणजे वैज्ञानिक कारणं असतीलही, पण तरी त्या जागेचं जे गूढ आणि आध्यात्मिक महत्त्व आहे ते कमी होत नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे कैलास पर्वताची सावली कधीकधी स्वस्तिक किंवा ओम आकाराची दिसते असंही म्हणतात.
खरंच?
हो. आता या नैसर्गिक रचना असू शकतात, पण त्यांना खोल आध्यात्मिक अर्थ दिला जातो. कदाचित त्या जागेची ऊर्जाच इतकी वेगळी आहे की ती आपल्या नेहमीच्या आकलनाच्या पलीकडची वाटते.
म्हणूनच कदाचित भौतिक चढाईपेक्षा त्याचं आध्यात्मिक महत्त्व जास्त मानलं जातं.
अगदी.
अद्भुत. तर आज आपण शिवांच्या उत्पत्तीच्या विविध कथांमागची स्वयंभू ही संकल्पना पाहिली.
त्यांच्या गळ्यातला नाग आणि मस्तकावरचा चंद्र या प्रतीकांचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केला.
बरोबर.
आणि कैलास पर्वताच्या त्या गूढतेची, त्या रहस्याची एक छोटीशी झलक अनुभवली.
आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच उरतो असं मला वाटतं.
कोणता?
आपण पाहिलं की मूळ स्रोतांमध्ये एकाच गोष्टीचे, म्हणजे उत्पत्तीचे असो किंवा कैलासाच्या अनुभवांचे, वेगवेगळे अर्थ किंवा वर्णनं आढळतात.
हो, खरंय.
यातून काय दिसतं? कदाचित या कथा आणि ही रहस्य शब्दशः जशीच्या तशी न घेता त्यातील जी प्रतिकात्मकता आहे, जी गूढता आहे आणि त्यातून जी श्रद्धा व्यक्त होते ती समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
हम्म. हम्म. दैवी शक्ती किंवा दैवी संकल्पनांचं आकलन हे नेहमीच आपल्या तर्कबुद्धीच्या आणि मर्यादित ज्ञानाच्या पलीकडचं असू शकतं, नाही का?
अगदी बरोबर.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.